बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये बोकाळलेल्या भ्रष्टाचारातून आजवर आलेल्या विविध अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मलिदा लाटलाय. खरे तर या भ्रष्टाचारांवर कारवाई करून त्यांच्याकडून शासनाच्या झालेल्या लुटीची वसुली करण्यात आली पाहिजे, परंतु त्यांच्यानंतर आलेल्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार थांबवण्याच्या ऐवजी भ्रष्टाचाराची ही मालिका यथासांग पुढे सुरू ठेवली आहे. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांच्या कार्यकाळात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई कधी करणार हा सर्वात मोठा प्रश्न आज जिल्हा प्रशासनासमोर आवासून उभा आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं माहिती प्रसारित करून जनसामान्यांपर्यंत या भ्रष्टाचाराची माहिती पोहोचवण्याचं काम करत आहे. सर्वसामान्य गरीब आणि गरजू नागरिकांना चांगल्या आरोग्याच्या सेवा देऊन देशात आरोग्य व्यवस्था मजबूत करण्याची जबाबदारी ज्या जिल्हा रुग्णालयावर आहे तेच रुग्णालय भ्रष्टाचाराच्या रोगानं ग्रसित झालंय. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राजरोसपणे आणि बेबंदपणे भ्रष्टाचार होतो आहे. कोरोना महामारीच्या काळात जेव्हा सर्व मानवजातीवर संकटाचे काळे ढग पसरले होते, त्यावेळी जिल्हा रुग्णालयातील अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केवळ स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम केलंय. त्यातून त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या अवैध संपत्तीचा, अपसंपदेचा आकडा देखील फुगवून घेतलाय. जिल्हा शल्यचिकित्सक असताना डॉक्टर पंडित यांनी डॉक्टर तडस यांच्या काळात त्या भ्रष्टाचारानं परमोच्च पातळी गाठली होती. जिल्हा रुग्णालयाच्या प्रत्येक विभागात भ्रष्टाचार बोकाळला होता. जिल्हा रुग्णालय हे अधिकाऱ्यांच्या काळामध्ये अक्षरशः भ्रष्टाचाराचं कुरणच बनलं होतं. कोरोना महामारीच्या काळात मोठ्या प्रमाणात औषधी आणि उपकरणांची खरेदी करण्यात आली होती. त्या कार्यकाळात खरेदी करण्यात आलेले साहित्य आणि औषधी जिल्हा रुग्णालयापर्यंत पोहोचलीच नाही. ती मधल्यामध्ये कुठे गायब झाली याची कोणालाही माहिती नाही. दुर्दैवाची बाब म्हणजे हे सर्व तपासण्याची तसदी कर्तव्य बजावणाऱ्या कोण्याही अधिकाऱ्यानं घेतली नाही. जिल्हा रुग्णालय तर सोडच, परंतु आरोग्य उपसंचालक अकोला किंवा आरोग्य संचालक मुंबई या ठिकाणच्या एकाही अधिकाऱ्याने या घोटाळ्याचा तपास करण्यात रुची दाखवली नाही. यावरून एक स्पष्ट आहे की हा घोटाळा विशेष एका मोठ्या वर्गाच्या सहमतीनं झालाय. ज्या गुन्ह्यात एकापेक्षा अधिक लोकांचा सहभाग आहे, खरे तर त्याला संघटित गुन्हेगारी म्हटली पाहिजे. या प्रकरणात तर अनेक अधिकारी आणि कर्मचारी सामील आहेत. एकीकडे हे सर्व होत असताना दुसरीकडे रोख विभागातही प्रचंड गैरव्यवहार होत होते. मिस्टर इंडिया झालेले तत्कालीन रोखपाल पी के माळी हे तर आज जिल्हा रुग्णालय प्रशासनासाठी मोठी डुकीदुकी बनलंय.
रोखपाल पी के माळी यांनी कॅशबुकात प्रचंड खाडाखोड करून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केलाय, परंतु त्यांच्यावरही कारवाईच्या नावानं शंकाच आहे. कोणतीही कारवाई होत नसल्या कारणानं मग अधिकारी हा मस्तवाल बनतो, तो चांगलाच निर्ढावतो आणि पुन्हा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला उद्युक्त होतो. जिल्हा रुग्णालयात ते वारंवार घडते आहे. मिस्टर इंडिया असलेले रोखपाल पी के माळी हे प्रचंड घोटाळा करून नामानिराळे झालेत, परंतु ते सेवानिवृत्त झाले. त्यांनी ज्यांच्याकडे पदभार सोपवला ते श्री संत आर एस लाकडे देखील भ्रष्टाचारात शेरास सव्वा शेर निघाले. त्यांनी अर्धवट असा पदभार घेतला, मात्र कामकाज ते पूर्ण पदभार घेतल्यानंतरच करीत आहेत. कारण अनेक विषयांची माहिती नसतानाही, त्यांनी अधिकार प्राप्त नसतानाही रोखपाल आर एस लाकडे हे प्रचंड प्रमाणात बिले अदा करीत आहेत. ही बिले वाढीव दरानं असल्या कारणानं त्यात लाखो रुपयांचा गैरव्यवहार होतोय. याबाबत जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडे विचारणा केली असता अधिकारी कानावर हात ठेवतात आणि रोखपाल लाकडे हे अत्यंत साळसूदपणे निष्पाप व्यक्तीसारखा चेहरा करतात. आतून सगळा भ्रष्टाचार करायचा आणि बाहेरून स्वतःला अत्यंत सोजवळ दाखवायचं असलं ढोंग सध्या आर एस लाकडे आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी करतायत. भ्रष्टाचाराला ठाई ठाई आपले हातपाय पसरण्यास जिल्हा रुग्णालयात वाव दिला जातोय. त्यामुळे दिवसेंदिवस जिल्हा रुग्णालयाची अवस्था ढासळत चालली आहे. जिल्हा रुग्णालयातील सेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. जिल्हा रुग्णालयात पदोपदी भ्रष्टाचार बोकाळलाय. डॉक्टर पंडित असो, डॉक्टर तडस असो की आणखीन कोणी प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक असो, त्यांच्या गैरव्यवहारांच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्यांच्याकडून भ्रष्टाचाराच्या रकमेची वसुली करणं गरजेचं आहे. जोपर्यंत ही कायदेशीर प्रक्रिया होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या भ्रष्टाचारांच्या विरोधात लढत राहील आणि वृत्तमालिका प्रकाशित करेल आहे. कारण हा जो भ्रष्टाचार होतो आहे त्यातून सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान होत आहे आणि दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज नेहमी सर्वसामान्य नागरिकांच्या बाजूने लढणारं वृत्तपत्र आहे. त्यामुळे काही आमची सामाजिक बांधिलकी म्हणून भ्रष्टाचारांचे बुरके टराटरा फाडतच राहणार आहोत. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.